दहा ऑगस्ट श्रीराम जयराम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम अनुसंधानी चित्त सर्वानुभूती भगवंत हाच माझा परमार्थ ज्यास पाहिजे असेल हित त्याने ऐकावी माझी मात जो झाला रामभक्त तेथेच माझा जीव गुंतत मला भक्ता विण काही सत्य सत्य जगी कोणी नाही जीवाचे व्हावे हित हाच मनाचा संकल्प देख तुम्हा सांगावे काही ऐसे सत्य माझे जवळ नाही पण एक सांगावे वाटते चित्ती रघुपती विण शोभा नाही जगती मुलगी सासरी गेली तिची काळजी सासरच्यांना लागली तैसे तुम्ही माझे झाला आता काळजी सोपं व्हावी मला सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण मी तुमची वेळ साधली हा ठेवा मनी विश्वास आनंदाने राहावे जगात अंतकाळची काळजी तुम्ही कशाला करावी व्यवहार मी सांभाळला तरी पण रामाला नाही दूर केला राम सखा झाला नामी धन्य मला केला मी तुम्हास म्हटले आपले याचे सार्थक करून घेणे आहे भले नामा परते न माना सुख हाच माझा आशीर्वाद माना माझे बोल सत्य कृपा करीर खास भगवंत मी असो कोठे तरी मी तुम्हापासून नाही दूर याला साक्ष रघुवीर तुमचे आनंदात माझे अस्तित्व जाण दुःखी होऊन न करावे प्रमाण तुम्ही माझे म्हणविता मग दुःखी कष्टी का होता उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला माझे ज्याने व्हावे त्याने राम जोडून घ्यावे दृश्यवस्तूचा होतो नाश याला मीही अपवाद नाही खास शेवटी मागणे तुम्हा एकच नामा वाचून दूर कधी न राही अनुसंधानी चित्त सर्वांभूती भगवंत नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर मी सांगितल्याप्रमाणे वागावे राम कृपा करील हे निश्चित समजावे आता आनंदाने द्यावा निरोप हेच तुम्हा सर्वास माझे सांगणे देख सदा राहावे समाधाने नको सुखदुःख काळजीचा लेश माझा झाला जगदीश हा भाव ठेवा निरंतर राम साक्षी मी तुम्हापासून नाही दूर सर्वांचे करावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाणं सर्वांनी व्हावे रामाचे हाच माझा आशीर्वाद घेई साचे जगाचे ओळखावे अंतक्करण तैसे आपण वागावे जाण दुजेन मानावे एका प्रभुस शरण जावे हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंतक्करण अखंड घडो भगवत भक्ती आत्मज्ञान प्रती ब्रह्मस्वरूप स्थिती नामी निरंतर वृत्ती मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा निर्धार न सोडावा आता धीर सुखाने करा नामस्मरण कृपा करील रघुनंदन काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात जानकी जीवनस्मरण जय जय राम